अहिल्यानगरचा दबंग नेता काळाच्या पडद्याआड. बांधावरचा माणूस अशी आमदार shivajirao kardile यांची ओळख होती. राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. विधानसभा लोकसभा रचनेत त्यांच्या मतदारसंघाचा बराचसा भाग राहुरीला जोडला गेल्यामुळे अहिल्यानगर सोडून राहुरीला गेले होते. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा प्राजक्त तनपुरे यांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी परतफेड केली. अहिल्यानगरमध्ये कर्डिले कोतकरांचे घरोब्याचे संबंध आहेत. आमदार संग्राम जगताप तसेच माजी महापौर संदीप कोतकर त्यांचे जावई आहेत. गावकी भावकीच्या राजकारणातूनच बुऱ्हाणनगरचे सरपंच ते आमदार व मंत्रिमंडळात राज्यमंत्री झाले. माजी आमदार अनिल भैया राठोड व आता आमदार shivajirao kardile यांच्या जाण्याने अहिल्यानगर राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. विखे थोरात, काळे कोल्हे, पिचड पाचपुते, ढाकणे गडाख, मुरकुटे राजळे यांच्याप्रमाणे प्रस्थापित नव्हते, तरीही शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा नेता म्हणूनच त्यांच्याकडे पाहिले जात होते. गांधी टोपी घालणारा एकमेव नेता विधानसभेत गेला होता अशी त्यांची ओळख झाली होती. Action Marathi चॅनलतर्फे त्यांना श्रद्धांजली.